सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडतो की आपल्या मोसंबीच्या बागेला ठिबक करत असताना आपण आपल्या एका झाडाला दोन्ही बाजूने नळ्या असाव्या की एकाच नळीवर आपण मोसंबीची बाग ही ठिबक सिंचन खाली आणावी, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी हरी लघाने, समाधानी शेतकरी या आपल्या चॅनलवर सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं तर आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये ठिबक कोणत्या कारणामुळे केलं आहे हे जर आपण बघितलं तर आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जास्त पाणी न देता, जास्त परिश्रम न घेता आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये हवे तेवढं गरजेपुरतं पाणी देता येईल यासाठी आपण मुळात ठिबक केलेलं आहे. परंतु काही शेतकरी बांधवांना अजूनही असं वाटतं की आपण आपल्या मोसंबीच्या बागेला जर जास्त पाणी दिलं तर आपण आपल्या मोसंबीच्या बागेपासून जास्त उत्पादन घेऊ शकतो, त्यामुळे ते आपल्या मोसंबीच्या बागेला दोन दोन तीन तीन साईडने नळी टाकतात. मित्रांनो, आता खरं तर कोणत्या शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेला दोन लॅटरल वापरावे आणि कोणत्या शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये एकच लॅटरल ठेवावं याबद्दल आपण आता माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीचा व्हिडिओ आपण बघू शकतो की आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जी लिंचिंग होत असते त्याबद्दल सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ पाहू शकतो. मित्रांनो, लिंचिंगबद्दल मी आता जास्त बोलणार आहे तर परंतु ज्या मोसंबीच्या बागेमध्ये लिंचिंग मोठ्या प्रमाणामध्ये होते त्या ठिकाणी आपण दोन नळ्या जरी वापरल्या तरी काही अडचण नाही. मित्रांनो, लिंचिंग म्हणजे थोडक्यात सांगतो परत की आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये ठिबकनं जर पाणी पडत असेल आणि ते आसपास फैलत नसेल, सरळ खाली जात असेल तर या ठिकाणी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये लिंचिंग मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे असं म्हणावे लागेल. आपण दिलेली खतं हे औषधं सरळ खाली जात आहे, आपल्या मुळांना ते भेटत नाही आहे, याचा अर्थ असा होतो. अशा ठिकाणी मात्र शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये दोन लॅटरल एका लाईनला वापरले तरी काही अडचण नाही. कारण मित्रांनो, अशा ठिकाणी लिंचिंग होत असल्यामुळे ठराविक कक्षेमध्ये पाणी पडतंय आणि ते पूर्ण झाडाला पोहोचत नाही. त्यामुळे या शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये दोन लॅटरल पसरले तरी काही अडचण नाही. परंतु ज्या मोसंबीच्या बागेची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी अतिशय चांगली आहे, ज्या जमिनीमध्ये आपण ठिबकने पाणी सोडल्यानंतर ते चांगले लांब तीन तीन चार चार फुटापर्यंत सहज पसरत असेल तर मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी आपण सिंगल नळीवर सुद्धा आपली मोसंबीची बाग धरू शकतो किंवा आपल्या मोसंबीची बाग जतन करू शकतो. कारण जर अशा जमिनीमध्ये आपण दोन दोन लॅटरल वापरले तर मित्रांनो बघू शकता, जर एका ठिकाणी आपण पाणी टाकलं आणि ते जर तीन चार फुटापर्यंत पसरत असेल तर परत दुसरं जर आपण दुसरी जर नळी आथरली तर तेवढा भाग जास्त ओला होणार आहे मित्रांनो. आणि चार ड्रिपर असेल तर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये अतिरिक्त पाणी या दोन नळ्यामुळे होणार आहे आणि आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये अतिरिक्त पाणी झालं तर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये बुरशी येणार आहे आणि आपण दिलेले अन्नद्रव्ये आपल्या मोसंबीच्या बागेला जास्त पाण्यामुळे मिळणार नाही. कारण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मोसंबीमध्ये जर वापसा कंडिशन असेल, आपण दिलेलं पाणी जर व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं असेल तरच आपण आपल्या मोसंबीच्या बागेमधून चांगले उत्पादन घेऊ शकतो. नाहीतर मित्रांनो, जास्त पाणी भरून आपण अनेक दिवस आपल्या मोसंबीच्या बागा खराब केलेल्या आहे. जास्त पाणी भरून आपण आपल्या मोसंबीचं उत्पादन खूप कमी केलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये एकच लॅडर वापरावं. परंतु ज्या मोसंबीच्या बागेमध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी आहे अशा शेतकरी मात्र बा शेतकरी मात्र बांधवांनी मात्र आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये दोन लॅटर वापरले तरीही काही अडचण नाही. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर मोसंबीशी संबंधित माहिती सांगत असतो, त्यामुळे मोसंबीशी संबंधित आपले काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. मित्रांनो, स्क्रीनवर माझा नंबर आहे, आपण दिलेल्या नंबरवरही मला कॉल करू शकता. मोसंबीबाबत आपल्या काही सूचना असतील किंवा मोसंबीच्या कोणत्या विषयावर मी व्हिडिओ व्हिडिओ बनवावा असं आपल्याला वाटत असेल तर मित्रांनो, तो विषय आपण कमेंट करून सांगा. नक्कीच त्या कमेंटच्या आधारे मी आपणास मोसंबीबद्दल व्हिडिओ बनवून देईन. धन्यवाद.